चाळीसगाव टाकळीत अवैध गौण खनिजाचा महाघोटाळा, तहसीलदारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. चाळीसगाव तालुक्यातील टाकळी गावात सुरू असलेल्या रस्त्याच्या कामात अवैध गौण खनिजाचा वापर होत असल्याचा गंभीर आरोप स्थानिकांनी केला आहे. या प्रकरणी तहसीलदारांकडे तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तक्रारीतील धक्कादायक खुलासे. रस्त्याच्या कामात वापरण्यात येणारा दगड आणि मुरूम बेकायदेशीर उत्खननातून आणला गेला आहे. या खनिजासाठी शासनाला एक रुपयाचाही महसूल भरलेला नाही. ठेकेदार गुलाब महाजन, सुनील मोरे, रामेश्वर कुमावत आणि गणेश पंडित यांनी गौण खनिज वाहतुकीचा परवाना घेतलेला नाही. स्थानिकांचा संताप. शासनाच्या डोळ्यात धूळफेक करून कोट्यवधी रुपयांचा हा महाघोटाळा सुरू आहे. तहसीलदारांनी तक्रार देऊनही कोणतीच कारवाई न केल्याने त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणी तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे. प्रशासनाची भूमिका संशयास्पद. तहसीलदार कार्यालयाने या गंभीर तक्रारीची दखल घेण्यात टाळाटाळ केल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी महसूल विभागाने तातडीने लक्ष घालून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. पुढील कार्यवाहीकडे लक्ष. या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई न झाल्यास ग्रामस्थ आंदोलनाचा पवित्रा घेण्याची शक्यता आहे. या महाघोटाळ्यात.